सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. बातमी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कारण तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रायबल देखील आहे, इंडस्ट्री देखील आहे आणि पाण्याची कमतरता देखील आहे. इकडचं पाणी मुंबईला जातं, परंतु बटन दाबलं, तुतारीच्या समोर बत्ती पेटली, परंतु चिठ्ठी पडली नाही, तर त्याची ताबडतोब चौकशी किंवा कंप्लेंट तुम्ही त्या तुमच्या निवडणूक अधिकाऱ्याकडे केली पाहिजे. आणि मला वाटतं की आता निवडणूक आयोगाने देखील मतमोजणीच्या वेळेला ह्या चिठ्ठ्या देखील मोजण्याच्या संदर्भातली काहीतरी भूमिका घेत आहेत, असं काहीतरी चाललंय. पण जिकडे संशय असेल तिकडे चिठ्ठ्या आम्हाला मोजून द्या. त्याच्यामुळे बाळ्या मामा ह्या मतदानाच्या संदर्भामध्ये कार्यशाळा आपल्या सर्व लोकांच्या संदर्भात घ्यायला लागेल. ते त्या ठिकाणी मी काही गोष्टीची सूचना करेन. अधिक न बोलता चैत्र नवरात्री निमित्त आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. बाळ्या मामा आप विजय हो एवढे या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या तार्किक मुद्द्याची उत्तरं आम्ही मागतोय. कुठल्याही सोशल मीडियावर असेल आम्ही तार्किक मुद्दे मांडतोय. आता जनतेची भावना झालेली आहे अबकी बार, 400 पार नाही तर तडी पार, ही सर्वसामान्य जनतेची भावना झालेली आहे आणि ती भावना घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला आता सुरुवात झाली आहे. मी गेले काही दिवस पंतप्रधानांचं भाषण ऐकतोय. पंतप्रधान 2014ला आणि 2019ला ज्या आवेशाने बोलायचे तो आवेश आता त्यांच्या भाषणात दिसेना झाला. 2014ला काळा पैसा घेऊन येऊ, भ्रष्ट कारभार थांबवू, 2 कोटी नोकऱ्या देऊ, 15 लाख बँकेत टाकू, असं करत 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 अख्ख्या जनतेला येडं बनवण्याचं काम केलं. नंतर मग 2019ला त्याचंच रिपिटेशन झालं की थोडा वेळ द्या. त्याचा थोडा वेळ काय असतो आज मला 5 पर्यंत मला सांगितलं. त्यांनी नोटबंदी केली तेव्हा ते जनतेसमोर रडले, 50 दिन दो. काय झालं? 50 दिवस दिवस काय नाही, लोक भिकेला लागले. कोणी अर्थव्यवस्था कोलमडून पडली. सावरता सावरता अजूनही येत नाही अर्थव्यवस्था.
आता हे नोकऱ्यांबद्दल काही बोलू शकत नाही, महागाईबद्दल काही बोलू शकत नाही, मग बोलायचं कशाला? तर गेले 2 दिवसाची त्यांची सगळी भाषणं ऐका, ते बोलतायत शाकाहारी विरुद्ध मांसाहारी. आता काय लोकसभेचा विषय आहे? अरे मी माझ्या घरात बोकड खाईन नाही तर कोंबडी खाईन, तुझ्या बाबाचं काय जातोय? आणि मला सांगा बरं, तुमच्यातले किती मांसाहारी आहेत?